नवी मुंबईतील भाजपच्या माजी नगरसेवकाने पोलीस ठाण्यातच विष प्यायलं. वाल्मिक कराडचं नाव घेत म्हणाला, नवी मुंबईतील जिल्ह्यातील भाजपच्या माजी नगरसेवकाने विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली. प्राथमिक माहितीनुसार नवी मुंबई महानगरपालिकेच्या माजी नगरसेवकाने पोलीस ठाण्यातच विष प्राशन केलं. भरत जाधव असं या नगरसेवकाचं नाव आहे. रायगड जिल्ह्यातील कर्जत पोलीस ठाण्यात हा प्रकार घडला आहे. भरत जाधव यांनी विष पिण्याच्या आधी आपली फसवणूक झाल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. मात्र नेमक्या कोणत्या कारणामुळे नगरसेवक भरत जाधव यांनी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलले हे अद्याप समजू शकलेलं नाही. विष प्यायल्यानंतर भरत जाधव यांना त्रास जाणवू लागला, त्यामुळे त्यांना तातडीनं नवी मुंबईच्या अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र ही घटना नेमकी कशामुळे घडली याचा तपास अद्याप समोर आलेला नाही.
मी आज प्रचंड मानसिक तणावामध्ये हे पाऊल उचलत आहे, कारण समाजामध्ये तर वाल्मिक कराडच्या सारखी प्रवृत्ती एवढी प्रचंड वाढत चाललेली आहे की तुम्ही प्रामाणिकपणे कामच करू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. तुम्हाला टप्प्याटप्प्याने मी माझ्या व्यवसायामध्ये, प्रामाणिक काम करणाऱ्या व्यवसायामध्ये झालेल्या त्रासाची बाजू मांडतो. मी 25 वर्षाच्या राजकारणात कधीही कोणत्याही व्यक्तीने मला सांगावं भरत जाधवने आमच्याकडून चुकीच्या पद्धतीने इतर राजकारणी लोक कमवतात तसे कमवले म्हणून. 4 वर्षापूर्वी जामखेड तालुक्यामध्ये 4-5 वर्षापूर्वी बिल्डिंगचं काम चालू केलं. रमेश आजबे, इनुस सय्यद, बेबीचंद धानवडे आणि मी. आता रमेश आजबेचं आणि निलेश गायवळ, सचिन गायवळचं काय गैरसमजातून वाद झाला मला माहीत नाही, परंतु 3-3.5 वर्षापेक्षा जास्त काळ झाला त्या बिल्डिंगचं काम पूर्णपणे बंद पाडलेलं आहे दहशतीच्या जोरावर. निलेश गायवळ, सचिन गायवळनी एक प्रत्येक वेळेस आले की त्यांच्या 2-2 4-4 गाड्या साईडवर येणार, 5, 25, 30 पोर असे उतरणार, दहशत माजवणार. तिथं एक प्रकारची बुकिंग होत नाही. आज जवळपास 3, 3.5, 4 कोटी रुपये टाकून म्हणजे त्याच्यात बँकेचं कर्ज घेऊन एवढा सगळा लॉसेस तिथं सहन करतोय. केलेल्या कामाची चौकशी आणि वॉर्ड क्रमांक 108 मधल्या सगळ्या कामाची चौकशी केली तर तुम्हाला याच्यातच करोडो रुपयाचा घोटाळा दिसेल. आणि मग हे करोडो रुपयाच्या घोटाळ्यातून पैसे कमवलेले लाखो रुपये यंत्रणेला वाटायचे किंवा कोणत्या तरी राजकीय नेत्याला द्यायचे आणि त्यांना हाताशी धरून त्रास देत राहायचा. हाच कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Navi Mumbai.